नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव तालुक्यातील सौंदाणे येथील विवाहितेचा दोन मुलांसह विहिरीत उडी मारून आत्महत्या, नातेवाईकांचा घातापाताचा आरोप. सततच्या पैशांच्या मागणीला व छळाला कंटाळून विवाहितेने आत्महत्या केल्याचा नातेवाईकांचा संशय.
मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावातील हर्षाली राहुल अहिरे वय वर्ष 28, लहान मुलगा संकेत राहुल अहिरे वय 5 व मुलगी आरोही राहुल अहिरे वय 7 या तिघांचे ते राहत असलेल्या विहिरीतच मृत अवस्थेत प्रेत आढळून आले. मयत महिलेने सततच्या सासरच्या होणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे, तर नातेवाईकांनी तिचा घातपात झाला असल्याचा आरोप केला आहे. याआधी देखील सदर मयत महिला हर्षाली हिला तिचा पती राहुल व तिच्या सासरच्यांकडून पैशांसाठी छळ होत असल्याने तिने महिला समुपदेशन केंद्र येथे तक्रार केली होती. त्या ठिकाणी संसार आणि आपल्या दोन मुलांकडे बघत हर्षली ही पुन्हा नांदायला गेली आणि हा घात झाल्याचे तिचे वडील धर्मा देवरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात मयत हर्षालीचा पती, सासू, सासरा व नणंद या चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.
बहिणीचं नाव हर्षाली राहुल आयरे आणि मुलाचं नाव संकेत राहुल आयरे, शौर्य नाव आहे त्याचं.
बरं.
मुलीचं नाव आरोही राहुल आयरे.
बरं.
तिला खूप त्रास होता.
हां.
तर आम्हाला म्हणजे इथं यायचा, तिला मारहाण करायचा माहेरमध्ये येऊन सुद्धा तिची छळ करायची सासू सासरे नवरा आणि असं मिळून त्यांनी म्हणजे खूप वेळा आम्हाला तिला धमकी दिली की तिचं हे करेन ते करेन अशी धमकी दिली त्यांनी. पण मग शेवटी तिचा मुलांमध्ये जीव अटकायचा, त्याच्यामुळे आम्ही बी तिला जाऊ दिले की आम्हाला बी वाटले की नाही बा हे सुधरतील असं म्हणून. पण मग त्यांनी काय घात केला आणि काय नाही आम्हाला काय माहिती नाही. रात्री जे एक साडीचा विषय झाला होता, आता 2 दिवसापूर्वी हळदीची साडीचा विषय झाला होता, मला वाटतं त्याच्यावरूनच तिचं काही झालं असेल, ते आम्हाला काय त्यांनी कळू दिलं नाही.
उचलून टाकून हा न्याय फक्त पोलिसांना द्यावा.
बरं. मग आज सकाळी काय सापडलं? प्रेत कुठं सापडले? कोणाकोणाचे सापडले?
आज सकाळी काय झालं आम्हाला ते काही सांगता येणार.
बरं. मग तुमच्या तुमच्या बहिणीचं आणि कोणाकोणाचं प्रेत सापडलं?
प्रीतच सापडलं
आज सकाळी बहिणीचं आणि बहिणीच्या दोघी मुलांचं प्रेत सापडलं
कुठं सापडलं?
तिथं विहिरीमध्ये सौंदाण्याला.
ठीक.
त्यांच्याच.
हां.
नाही, डायरेक्ट नका घेऊ, आधी तुमचं नाव सांगा, प्रकार काय घडला तो सांगा.
हां, बस बोला.
कुसुमबाई नाना मोरे, पोर राहणार गडताड, पोरगीची मावशी. तिला जसं लग्न झालं तसा तिला छळ होता, तसा तिला त्रास होता. एक दिवशी त्याने धरून येरीपाशी घेऊन गेला, पण ताकद होता, पण त्याला काय आज बुद्धी आली तर त्याने जसं त्याच्या नैनामध्ये होता तसं त्याने केलं. विहिरीत टाकून दिलं, दोन मुलं आणि बायको टाकून दिले. त्याला फाशीची सजा पाहिजे आणि त्याच्या आईला आणि त्याची बापाला त्याला सजा पाहिजे.
कोणी टाकलं?
आम्हाला हा न्याय पाहिजे.
विहिरीत कोणी टाकलं म्हणताय तुम्ही?
पतीने.
ते तिघी जणांनी, तिघांनी टाकले, तिघांनी टाकले, मारून टाकलेलं आहे.
ते तिघी जणांनी टाकले, तिघी जणांनी विहिरीत टाकले रातले.
ठीक.
हा, तिघी जणांना विहिरीत टाकलं त्यांनी.
ओके.
हां, बोला.
माझं नाव सरला शांताराम मजगे. मी राहणार लेंडाण्याची आहे. जे मुलगी आहे तिचं ते आता घटना झाली, ती माझी बहिणीची मुलगी होती. ती तिच्या घरच्यांनी हाण मारून करून सण तिला विहिरीत ढकलून दिलं. ती तिचं डायरेक्ट म्हणजे आम्हाला अचानक फोन आला की बुवा लहान मुली पडली. त्यांनी असा फोन केला की लहान मुली पडली बुवा. मग आम्हाला असं एकदम हे वाटलं बुवा का लहान मुली पडली. मग नंतर अजून दुसराच फोन आला की बुवा डायरेक्ट तिघन तिघन पिरीत सारखेच काढले. मग यांनी मुलीचं, मुलगाचं आणि माझी बहिणीची पोरीचं.
कोणाकोणाचं? हां. बरं.
हारचेली, तिचं नाव आहे हारचेली, पोरीचं नाव आरोही.
हं. हां. मग तुम्हाला आता न्याय काय पाहिजे पोलिसांना?
आम्हाला एवढंच न्याय पाहिजे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला सपोर्ट त्याच्या आई वडीलचा जास्त सपोर्ट आहे, त्यांना सुद्धा कारवाई म्हणजे एकदम जबरदस्त झाली पाहिजे, तिघांना फाशी झाली पाहिजे की परत दुसरी मुलीवर अत्याचार होऊ नाही.
तिघांना म्हणजे कोण कोण तिघं?
तिघं म्हणजे तिचा सासू सासरा आणि नवरा,
ओके. ठीक.
या तिघांना एकदम म्हणजे पोलिसांनी खूप काळजी घ्यायची. की एवढे गरीब घराण्यातले लोक आहे की त्यांना एक टाइमचं खायला सुद्धा आणि रोज शेतात कामाला जाता, 100-200 रुपये मजुरी आणता आणि तेव्हा पोटाला खाता. तर ते काय पोलीस स्टेशनचं काय काम येतील आणि किती देतील आणि किती यांना हे करतील, पण त्यांची कारवाई फक्त पोलिसांनी घ्यायचं बस.
हो.
तिचे आई बाप काहीच होणार नाही. ही कारवाई जी आम्ही त्या दादांनी आम्हाला सांगितलं की आम्ही सगळं करू, आम्हाला साहेबांनी सुद्धा त्याच दिलासा दिला की पोलिसांनी पण दिलासा दिला, आम्ही जे करू ते करू ताई, तुम्ही फक्त शांत बसा. आणि जी काही कारवाई पुरी कठोर कारवाई फक्त या पोलिसांनी केली पाहिजे, हेच आमचं मागणं आहे आणि हेच आमचं सांगणं आहे.
हाँ, बोल.
आज सुबह तकरीबन 10:30 बजे के टाइम मुझे माननीय मंत्री दादा भुसे साहब का फ़ोन आया। मैं घर पर था। भुसे साहब ने मुझसे कहा कि सौंदाना में एक हादसा पेश आया, कुएं में एक महिला और दो बच्चे का हादसा पेश आया, आप फ़ौरन वहाँ पहुँचो और उसको रिस्क्यू करो। मैं फ़ौरन फायर ब्रिगेड पे आया। फायर ब्रिगेड से गाड़ी लिया। फायर ब्रिगेड से आने के बाद संजय पवार साहब, रवि भुजबल और चालक रवि माले, ऐसे हम एक टीम लेकर पवार साहब हम लोग सौंदाना गांव में पहुँचे और पहुँचने के बाद हमने तकरीबन कुआं जो वीर थी 100 फीट की थी और 50 से 70 फीट पानी था। फिर मैं और मेरे एक साथी रवि को नीचे लेके उतरा कुएं के अंदर और रेस्क्यू कर कर तकरीबन एक घंटे के अंदर एक महिला और दोनों बच्चों को डेड बॉडी बाहर निकाल कर हमने पुलिस के ताबे में दिया और फिर पुलिस ने सिविल हॉस्पिटल ले गया।
तो ये क्या था, एक माँ और दोनों बच्चे थे क्या वो?
एक माँ थी और दो बच्चे थे, एक लड़का था और एक लड़की थी।
हाँ.
एक 4 साल का लड़का था, 8 साल की लड़की थी और 28 साल की उसकी माँ थी।